नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीतला श्रेया परीक्षेचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यातला sarvnam हा पॉईंट पाहणार आहोत. <clears throat> तर sarvnam म्हणजे काय? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला sarvnam म्हणतात. इथं वाक्य दिलेले आहेत बघा. रवी क्रिकेट खेळतो, सीता गीत गाते. वरील दोन वाक्यामध्ये रवी आणि सीता हे दोन नाम आहेत. नाम म्हणजेच नाव, नामालाच नाम म्हणतात, नावाला. रवीऐवजी तो आणि व सीताऐवजी ती वापरून वाक्य तयार करता येतात. म्हणजे रवीच्या ऐवजी आपण काय घेऊ शकतो? तो घेऊ शकतो आणि सीताच्या ऐवजी ती घेऊ शकतो. जर आपल्याला वाक्य अजून दोन तीन वाक्य लिहायचे असतील त्यांच्याबद्दल तर, म्हणून त्यांना sarvnam म्हणतात. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, <clears throat> कोण, काय, आपण, स्वतः ही मराठीतील सर्वनामे आहेत. म्हणजे एवढे सर्व sarvnam आहेत. <clears throat> हे तुम्ही पाठ पाठ करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल. आता कोणतेही पण आपण वाक्य जेव्हा बनवतो तेव्हा काय करत असतो, प्रत्येक वेळेस आपण त्या मुलाचं किंवा मुलीचं नाव घेण्याच्या ऐवजी तो म्हणतो, ती म्हणतो, आम्ही सगळेजण बसले असेल आपण सोबत, तर आपण प्रत्येकाचं नाव घेणार नाही. आपण काय म्हणणार, आम्ही सर्वजण शाळेत जातो, आम्ही सर्वजण जेवायला बसलो आहोत. म्हणजे ते sarvnam वापरून आपण वाक्य बोलत असतो. ह्याच्यातला पहिला प्रश्न आहे बघा, खालील वाक्यातील sarvnam ओळखून लिहा. आता हे वाक्य दिले तुम्हाला, याच्यातले sarvnam ओळखायचे. राधाने तिच्याबद्दल बरेच काही बोलावून बोलून दाखविले. राधानी, राधानी हे काय झालं? नाम. त्याच्यामध्ये sarvnam आहे तिच्याबद्दल. कोणाबद्दल? तर राधा, राधाबद्दल बोललेलं आहे, त्याच्यामुळे sarvnam झालं तिच्या. राधा ऑप्शन दिलेत बघा, राधा, तिच्या, काही आणि बोलून. तर याचं ऑप्शन नंबर दोन उत्तर आहे तिच्या. आता दोन नंबरचा आहे बघा क्वेश्चन, तुला सांगण्यासारखे काहीही राहिले नाही. याच्यामधला तुला, तुला हे काय आहे? sarvnam. हे ऑप्शन आहे तुला, नंबर दोन काहीही, नंबर तीन राहिले, नंबर चार सांगणे. तर यातलं sarvnam आहे तुला. नंबर तीन, त्याच्या मनात काहीतरी चालू आहे. त्याच्यामध्ये त्याच्या म्हणजे काय, तर एका मुलाबद्दल किंवा पुल्लिंगी नामाबद्दल आपल्याला त्याचा आभास होतो. तर त्याच्या, त्याच्या हे काय आहे? sarvnam. ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर आहे. नंतर चार नंबरचा आहे, सीमाने त्याला काहीही म्हटले नाही. सीमा हे काय आहे? नाम. तर त्याच्याबद्दल माहिती देणारा, त्याच्याऐवजी वापरला जाणारा शब्द सीमा हे नाम आहे. त्याला, त्याला म्हणजे एका मुलाला कुणाला तरी सांगितलेलं आहे तिनं, तर त्याला हा त्या मुलाबद्दल नावाबद्दल विचार वापरलेला शब्द आहे त्याला. तर याच्यामध्ये ऑप्शन दिलेत सीमा, नंबर दोन आहे त्याला, नंबर तीन आहे काहीही, नंबर चार नाही. तर याच्यातलं ऑप्शन आहे उत्तर त्याला. सीमाने त्याला काही म्हटलं नाही, त्याला. ठीक आहे, sarvnam आहे. पाच नंबर, तिने सर्व हकीकत पोलिसाला सांगितली. तिने म्हणजे एखाद्या मुलीने, मुलीने म्हणजे त्या मुलीबद्दल तिच्या नावाऐवजी वापरला जाणारा शब्द आहे तिने. तर याच्यामध्ये sarvnam आहे तिने. नंबर एक तिने, नंबर दोन सांगितली, नंबर तीन हकीकत, नंबर चार <coughs> पोलीस. यातलं उत्तर आहे आपलं तिने. तर नंबर सहा आहे अंजूने तिला अभ्यास दिला. अंजू हे नाम आहे, दिला, तिला ही त्या मुलीचं नाव नाही आहे, त्याच्याऐवजी नावाऐवजी वापरला जाणारा शब्द आहे तिला. तर नंबर एक ऑप्शन आहे दिला, नंबर दोन आहे अभ्यास, नंबर तीन तिला, नंबर चार अंजूने. यातलं sarvnam कोणतं असेल आपल्या या वाक्यातलं तर तिला, तिला आहे नंबर तीनचं ऑप्शन आपलं उत्तर आहे. हा झाला प्र-, प्रश्न क्रमांक एक मधला आपण सर्व sarvnam ओळखून दिले आहेत. आता प्रश्न दुसरा आहे, प्रश्न दुसरा आहे पुढील गटातील sarvnam ओळखा. आता याच्यामधलं आपल्याला sarvnam ओळखायला सांगितले, चार ऑप्शन दिलेले आहेत, त्याच्यामधलं ऑप्शन सर्वनामाचं ऑप्शन जे आहे ते ओळखायचं आहे. नंबर एक आहे ह्या, नंबर दोन वसंत, नंबर तीन परी, नंबर चार कौतुक. याच्यामधलं sarvnam आहे ह्या, कारण बाकीचे स कस काय आहेत, नाम आहेत. नंबर दोन त्याच्यातला पहिला ऑप्शन आहे अमृत, नंबर दोन जो, नंबर तीन नम्रता, नंबर चार सुंदर. याच्यामधलं sarvnam आहे नंबर दोनचं जो. तीन नंबरचं बघा, नंबर एक जे, नंबर दोन आंबा, नंबर तीन आनंद आणि नंबर चार स्वच्छ. याच्यामधलं sarvnam आहे जे. चार नंबरचं त्यातलं पहिलं ऑप्शन शरद, नंबर दोन राक्षस, नंबर तीन कोण आणि नंबर चार आहे भव्य. तर यातलं याचं sarvnam आहे कोण. नंबर पाचमधलं पहिलं हास्य, नंबर दोन शौर्य, नंबर तीन स्वतः, नंबर चार प्रामाणिकपणा. तर यातलं sarvnam आहे स्वतः, स्वतः आहे. ठीक आहे, हास्य नाही आहे, स्वतः उत्तर आहे याचं. ठीक आहे, स्वतःबद्दल म्हणजे नाव नाही दिले, त्याच्याऐवजी स्वतः वापरलेलं आहे.
आता प्रश्न क्रमांक तीन पहा. पुढील वाक्यामध्ये कोणते sarvnam येते ते ओळखायचं आहे. वाक्य दिलंय, त्याच्यामध्ये रिकामी जागामध्ये आपल्याला योग्य sarvnam त्यामध्ये टाकायचे. पहिलं वाक्य बघा, रिकामी जागा सर्वांनी वाखान वाखाणण्याजोगे काम केले. याच्यात ऑप्शन आहे ज्या, नंबर दोन त्या, नंबर तीन ती, नंबर चार आहे आम्ही. तर याच्यामध्ये आपल्याला sarvnam योग्य ओळखायचं आहे. तर बघा, पहिला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे त्या सर्वांनी वाखण्या वाखाणण्याजोगे काम केले. त्या येणार याचं sarvnam याच्यामध्ये. नंबर दोन, तो रिकामी जागा खूपच प्रामाणिक आहे. तर तो स्वतः खूपच प्रामाणिक आहे हे ऑप्शन याचं sarvnam बरोबर आहे. नंबर तीन, जंगलातून जाताना रिकामी जागा सर्वजण सावकाश जात होतो. तर याच्यामध्ये ऑप्शन दिले तुम्ही, नंबर दोन आम्ही, नंबर तीन मी आणि चार कोण. तर जंगलातून जाताना आम्ही सर्वजण सावकाश जात होतो, तर आम्ही येणार. ठीक आहे. नंबर चार, प्रियंका व रिकामी जागा मैत्रीण अभ्यास करत होते. प्रियंका आणि तू येईल का? नाही. तर ऑप्शन बघा, नंबर एक तू, नंबर दोन तिची, नंबर तीन मी, नंबर चार आम्ही. प्रियंका व तिची मैत्रीण अभ्यास करत होते, म्हणजे प्रियंका आणि तिची मैत्रीण. आता पाच नंबर, राजू व रिकामी जागा केव्हा आलास? राजू व ऑप्शन बघा, नंबर एक तुम्ही, नंबर दोन आहे तू, नंबर तीन स्वतः आणि चार तुम्ही. राजू व तू केव्हा आलास? आता राजू व तुम्ही केव्हा आलास नाही होणार. राजू व स्वतः केव्हा आलास हे पण ऑप्शन चुकीचं होईल. राजू व तुम्ही केव्हा आलास असं पण नाही, म्हणजे तुम्ही तुम्ही दोन वेळेस आले, तर त्यातलं राजू व तू केव्हा आलास असा क्वेश्चन आपण विचारू शकतो, म्हणून हे sarvnam बरोबर आहे. आता प्रश्न चौथा, <coughs> पुढील वाक्यात किती sarvnam आहेत ते शोधाय शोधायला सांगितले. नंबर एक, त्या सर्वांनी चांगलाच अभ्यास केला. या वाक्यामध्ये किती sarvnam आहेत? एकच आहे. कोणतं? तर त्या. त्या हे एकच sarvnam आलेलं आहे, म्हणून याच्यातला ऑप्शन आपलं एक नंबरचा असेल. एक, नंबर दोनचा आहे शून्य, नंबर तीन आहे तीन, दोन आणि नंबर चार आहे तीन. त्यातलं आपलं एक नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. दोन नंबरचा क्वेश्चन बघा, विकास आणि तो स्वतःची कामे स्वतः करतात. यातले यात किती sarvnam आलेले आहेत?
तर तीन sarvnam आलेले आहेत बघा. तो तो एक सर्वनामच आहे. स्वतः स्वतः म्हणजे दोन झाले आणि हे इथे पण स्वतः आलेले, म्हणजे दोन वेळेस स्वतः स्वतः आहे, म्हणजे तीन sarvnam आलेले आहेत. तर आपलं ऑप्शन चार हे चुकीचं आहे. नंबर दोन दोन आहे, तीन तीन आणि चार पाच, त्यातलं आपलं उत्तर आहे तीन. तीन sarvnam आलेली आहेत. नंबर तीनचा क्वेश्चन, आम्ही तुम्ही आणि त्या सर्वजण गावी जाऊ या. ह्याच्यात किती sarvnam आलेले आहेत? तर तीन. आम्ही, तुम्ही आणि त्या हे तीन sarvnam आलेले आहेत, म्हणून आपलं उत्तर असणार आहे तीन. नंबर चारचा आहे, हा जरी आला तरी तरीही आपणास काही फरक पडत नाही. याच्यामध्ये sarvnam आलेला आहे एकच, कोणता? हा. त्याच्याविषयी म्हणजे त्याचं नाव नाही घेतलेलं आहे, फक्त हा हे sarvnam वापरलेलं आहे. म्हणून याच्यात चारहीपैकी ऑप्शन, पहिलं ऑप्शन आहे दोन, नंबर दोन आहे एक, नंबर तीन आहे चार आणि नंबर चार आहे पाच. त्यातलं ऑप्शन आपलं एकच असणार आहे, sarvnam एकच आहे वाक्यामध्ये, म्हणून दोन नंबरचं एक हे sarvnam येईल. ठीक आहे, सर्वांना sarvnam समजला असेल. याच्या पुढच्या भागामध्ये आपण पुढचा टॉपिक घेऊ. ठीक आहे, thank you.